हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय, आज आपली रनिंग होणार चाललो होतं घरी. आज जरा लवकर चालतं बरं रनिंग. आज जरा time काढायचा होता आपला. म्हणलं 8 महिने पळत आहे, आपलं टायमिंग किती होतं आहे बघा. काय टायमिंग आला, पर टायमिंग आपलं काय बरोबर नाही आला. काय सगळी टेन्शनमध्ये होती बा, कोणी कोणासंग बोला ना, पण काहीच होईना. ज्ञानेश्वर प्रत्येक चाललंय पुढं भाऊ, मी आहे एकलाच मागं. सगळ्यांची तोंड पडली होती आज भाऊ. म्हणलं 8 महिने झाले पळतोय ना, आपला टायमिंग किती? सगळ्यांची तोंड पडली होती, कोणी कोणासंग बोला ना पण भाऊ. काय आपली सकाळ सकाळ रनिंग झाली होती, मग चाललो होतो घरी. हो, सकाळचे आता 8 वाजले बाबा. सकाळी आज जरा लवकर आलो होतो. काय प्रत्येक आवाज येते, प्रत्येक म्हणते चलो बाबा राहू दे, एक तर काय तुझा व्हिडिओ चालले तिथं. आलो म्हणलं जरा दम काढ. हे बघा भाऊ डांबर, इथून कच्च्या रस्त्याने जावं लागते, मग डांबरी लागत इथे फार. डांबरीचं काम नवीनच झालेलं दिसते आपल्या. ज्ञानेश्वर चाललाय पुढं बा, प्रत्येक चाललाय मध्ये, मी चाललोय सगळ्यात मागं. सगळी गणगणित दिसतंय वाजतं. काय चला बा म्हणलं, इथे माणूस बरं करते, मग मी व्हिडिओ काढते ते माझ्या तोंडा वगैरे. ते म्हणत असं नाही, असं काय करते? आम्ही दोघं तर आलो, पण आपला ज्ञानेश्वर तर काय अजून आला नाही बा. मला ज्ञानेश्वर कुठे गेलाय बा आता? काय प्रत्येकाने मी चलत होतो पुढं, म्हणलं जरा थांबा, ज्ञानेश्वर कुठे गेलाय काय माहिती. तू देवा ज्ञानेश्वर आलाय मागून, लिंब घेऊन आलाय बाबा मागून. मग काही आलो पुढं, चिक्कूचा बाग दिसला आम्हाला. मग काही घुसलो बागात. हे लागली बघ सगळी चिक्कून ते पाडायला. म्हणलं मला आल्यावर हानी बरं का भाऊ तुम्हाला. मी ते एक खाऊन बाहेर निघालो होतो बा. म्हणलं मोर ते मला आले कळून मग यांना काय होतं. ज्ञानेश्वरने त्याला चिक्कू पाडले होते. मग काय तुम्ही काय बघता, घ्या लाईक करून.